शेतकरी मित्र, नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या तुरीला पहिली ड्रिंचिंग मी केलेलीच आहे, तो व्हिडिओ आहेच, पण आता परत एक वेळा आपण दुसरी ड्रिंचिंग तुरीसाठी करणार आहोत. तर आपण ड्रिंचिंग केली होती, तुरीची वाढ होत नव्हती व तुरीला खाली जमिनीमध्ये हुमणी लागली होती, तर याच्यासाठी आपण पहिली ड्रिंचिंग हीच केली होती आणि परत एकदा आपण तीच ड्रिंचिंग करणार आहोत. तर आपण पहिल्या वेळेस देखील ड्रिंचिंगमध्ये आपण काळा गूळ, मेटारायझियम व ट्रायकोडर्मा हे वापरलं होतं. तर आपण पाहू शकता, मी मेटारायझियम ॲनिस्पॉली जे आहे एक पॉईंट शून्य टक्के हे दोनशे लिटरच्या द्रावणाला आपण एक किलो वापरणार आहोत व त्याचबरोबर ट्रायकोडर्मा विरिडी जे पावडर फॉर्ममध्ये आहे एक पॉईंट पन्नास टक्के हे देखील आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण अगोदरच दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये एक किलो काळा गूळ टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या तुरीला हे ड्रिंचिंग करणार आहोत आणि हे द्रावण आपण जवळजवळ सहा दिवस असं भिजू घालत ठेवणार आहे. म्हणजे काळ्या गुळासोबत ट्रायकोडर्मा, मेटारायझियम ॲनेस्पॉली हे जर आपण मिश्रण करून सहा दिवस जर ठेवलं तर चांगल्या प्रकारे हे मल्टिप्लाय होते व तुरीला ड्रिंचिंग केल्यानंतर त्याच्यात आपण शेवटच्या दिवशी एक किलो मल्टीप्लायर हे वापरणार आणि ड्रिंचिंग केल्यानंतर जबरदस्त रिझल्ट असे तुरीमध्ये दिसून येतात. तर आपण तुरीचा देखील व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पाहणारच आहोत. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवर जर पाहत असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, जर फेसबुकवर असाल तर फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.